हॅलो, कशा आहात मित्रमैत्रिणींनो? मी पूनम तुमचं माझ्या कुकिंग चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. तर बघा, आज मी घेऊन आला आहे उपवासासाठी भगर म्हणजेच वरईचे लाडू. तर तुम्ही स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. तर बघा, मी इथं घेतली आहे एक वाटी भगर. तिला मी 2 तास भिजवून ठेवली आणि आता कॉटनच्या कपड्यामध्ये मी तिला बांधून घेणार आहे. तर आपल्याला त्याची घासोडी बांधून घ्यायची, ती अर्धा ते 1 तास साईडला ठेवून द्यायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही भगर बांधून ठेवून द्या. त्यानंतर आपण एक अर्धा तास झाल्यानंतर तिला सोडून बघू. ती पूर्ण अशी सुटसुटीत झाली असेल, म्हणजेच थोडी फुलते ती, त्याच्याने ना आपल्या लाडूला स्वाद येतो चांगला, खायलाही उत्कृष्ट लागतात. तुम्ही नक्की ट्राय करा. तर आपण आता लागणारं साहित्य बघूया. तर मी इथं घेतलं आहे मखाने, शेंगदाणे, साजूक तूप, सुकं खोबरं आणि सुकामेवा आणि एक वाटी गूळ. तर आपण आता कढई तापवायला ठेवली. कढईमध्ये आपण आता भगर भाजून घेणार आहोत. तर भगरला व्यवस्थित अशी लाल होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. जेवढी व्यवस्थित भगर भाजली जाईल ना तेवढे आपले लाडू उत्कृष्ट होतात. तर त्यामध्ये थोडं साजूक तूप घालायचं आहे, म्हणजे आपली भगर जळणार नाही आणि खायलाही छान लागते भगर. तर त्यासाठी आपल्याला लाडूसाठी ना सर्व व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आता आपली भगरला कलर चेंज झाला आहे. असे लाल लाल मस्त भगर भाजून घ्यायची आहे. आता आपली भगर भाजली गेली, मी तिला एक प्लेटमध्ये काढून घेतली. आता त्यातच मी त्याच कढईमध्ये मखाने भाजून घेत आहे. मखाण्यांमध्येही तूप घालून भाजून घ्या व्यवस्थित. ते पण मी आता त्या भगरमध्येच काढून घेणार आहे. त्यांना पण आपल्याला हे सर्व दळून घ्यायचं आहे मिक्सरच्या भांड्यात. तर आपण हे थोडं थंड होऊ देणार आहोत. त्यासोबतच मी शेंगदाणेही भाजून घेत आहे. तुम्ही अशा पद्धतीने लाडू ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा की कसे वाटले तुम्हाला. तर मी इथं सुकामेवा पण घेतला, तो पण भाजून घेते. सुकामेवामध्ये आहे बदाम, काजू, मनुके आणि सुकं खोबरं.
मी सर्व साहित्य हे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देणार आहे. तुम्हाला जर काही कळलं नसेल तर तुम्ही तिथून बघू शकता. तर अशा प्रकारे भाजून घ्यायचं आहे. तर आता मी एक छोटी कढई घेतली, त्यामध्ये एक वाटी पाणी घातलं आहे. तर आपण ज्या वाटीने गूळ घेत असू ना एक वाटी, तर त्याच वाटीने अर्ध वाटी पाणी घाला तुम्ही, अर्ध्याच्या वर, आणि पाक बनवायला ठेवायचा आहे. आपल्याला पाक काही चासणी वगैरे बनवायची नाही आहे, फक्त गूळ विरघळेल इतका पाक बनवून घ्यायचा आहे. तोपर्यंत मी आता इकडे हे भगर थंडी झाली, तिला मिक्सरमधून बारीक करून घेते. तर बघा, तुम्हाला जर माझ्या रेसिपी खरंच आवडत असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की कळवा, शेअर पण करा रेसिपी. आता मी इथं विलायची घेतली आहे, ती पण मी मिक्सरच्या भांड्यात त्या भगरमध्येच दळून घेणार आहे. आता बघा, आपण भगर दळून घेतली आहे. तिची अशी फाईन पावडर बनवून घ्यायची भगर आणि मखाण्याची. आता इथं शेंगदाणे पण आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे. तोपर्यंत आपला पाक इथं रेडी झाला आहे. तर आता काय करायचं, एक मी थोडी मोठी प्लेट घेतली, त्यामध्ये हे भगर आणि मखाणे जे दळले होते ना ते टाकून घेणार आहे. त्यामध्ये आपण जे शेंगदाणे दळले ना ते पण टाकून घ्यायचे. सर्व व्यवस्थित आपल्याला आता हे कालवून घ्यायचं आहे. त्यामध्ये सुकामेवा पण टाकून घ्यायचा आहे. उपवासाला खाण्यासाठी खूप योग्य असे लाडू आहेत हे. तर यामध्ये आपण आता पाक टाकून घेणार आहोत. आता हे सर्व व्यवस्थित कालवून घ्यायचं आहे आपल्याला. पाक गरम असतो म्हणून थोडा पहिले चमच्यानेच कालवा. आता यामध्ये आपण कालवून घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण आता साजूक तूप टाकून घेणार आहोत. आता हे पण कालवून घ्या. बघू शकता तुम्ही किती छान असं दिसत आहे आपलं लाडूचं बॅटर. आता मी इथं लाडू बनवून घेत आहे. तुम्हाला छोटे मोठे जसे लाडू हवे असतील ज्या आकाराने तुम्ही बनवू शकता. तर मी छोटे छोटे इथं लाडू बनवून घेत आहे. अशा पद्धतीने तुम्ही लाडू बनवून घ्या.
इथं माझे लाडू सर्व बनवून तयार आहे. तुम्ही बघू शकता किती छान लाडू झाले आपले. तर अशाच नवनवीन रेसिपीसाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तुम्हाला रेसिपी कशा वाटतात. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.